इंदापूर शहरास लागून असलेल्या बायपास हायवे रोडवरील सोलापूरकडे जाणारे लेन लगतचे हॉटेल जगदंब येथे दोन दिवसापूर्वीच जी गोळीबाराची घटना झाली, यात एकाचा जागीच मृत्यू झाला होता. या प्रकरणाचा तपास करत पुणे ग्रामीण पोलिसांनी या प्रकरणी चार जणांना अटक केली असून हा खून पूर्ववैमनस्यातून झाला असल्याचं प्राथमिक तपासात पुढं आलं आहे. या प्रकरणी पुणे ग्रामीण पोलिसांनी शिवाजी बाबूराव भेंडेकर वय पस्तीस, पद्मावती रोड, साठेनगर, आळंदी देवाची, मयूर उर्फ बाळा मुकेश पाटोळे वय वीस, आंबेडकर चौक पोलीस चौकीसमोर आळंदी देवाची, सतीश उर्फ सला उपेंद्र पांडे वय वर्ष वीस, शाळा नंबर चार, चऱ्होली रोड, सोपानजाई पार्क, आळंदी देवाची, सोमनाथ विश्वंभर भत्ते वय बावीस वर्ष, राहणार मरकर रोड, खेड यांना पुणे कोल्हापूर हायवे रोडवरील शिंदेवाडी गावचे परिसरातून ताब्यात घेण्यात आले आहे. इतर आरोपींचा शोध सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं. याबाबत अधिक माहिती अशी की दोन दिवसापूर्वी इंदापूर शहरास लागून असलेल्या बायपास हायवे रोडवरील सोलापूरकडे जाणाऱ्या लेनमध्ये ज- हॉटेल जगदंब येथे मयत अविनाश बाळू धनवे हा त्यांचे इतर तीन मित्र नामे बंटी उर्फ प्रणील मोहन काकडे, राजू एकनाथ धनवडे, राहुल एकनाथ धनवडे यांच्यासोबत जेवण करण्यासाठी थांबलेले होते. जेवणाची ऑर्डर देऊन चारही मित्र टेबलवर बसले असताना आठ जणांच्या टोळीने हातात पिस्टल, कोयता घेऊन येऊन हॉटेलमध्ये बसलेल्या अविनाश धनवे यांच्यावर पिस्टलमधून फायर केले व कोयत्याने त्याच्यावर वार करून त्याचा जागीच खून केला. यावेळी इतर सोबतचे तीन मित्र हे त्या ठिकाणाहून पळून गेले. याबाबत अधिक माहिती देताना पंकज देशमुख म्हणाले की मयत अविनाश बाळू धनवे यांची चऱ्होली आळंदी परिसरात गुन्हेगारी दहशत होती. तो रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहे. त्याचे आळंदी परिसरातील स्थानिक गुन्हेगार टोळीसोबत वैमनस्य असल्याने त्याचा खून त्याचे विरोधी टोळीनेच केले असल्याची माहिती प्राप्त झाली. या गुन्ह्यातील आरोपी हे कोल्हापूरकडे पळून जात असल्याची बातमी गोपनीय बातमीदारामार्फत मिळाली होती आणि पुणे कोल्हापूर हायवे रोडवरील शिंदेवाडी गावचे परिसरातून चार जणांना ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींवर यापूर्वीच खून, खुनाचा प्रयत्न, मारामारी असे गुन्हे दाखल आहेत. इतर आरोपींचा शोध चालू असल्याचं यावेळी देशमुख यांनी सांगितलंय.
परवा म्हणजेच सोळा मार्चला संध्याकाळी आठ ते सव्वा आठच्या सुमारास इंदापूर येथल्या हॉटेल जगदंब या हॉटेलमध्ये चार लोक जेवायला गेले असताना त्यांच्यावर पिस्टल्स आणि कोयत्याने हल्ला झाला होता. त्यामध्ये एक आरोपी अविनाश बाळू धनवे ह्या व्यक्तीचा मृत्यू झाला होता. त्यामध्ये आम्ही चोवीस तासाच्या आतमध्ये ह्या हल्ल्यामध्ये सामील असलेले जे चार आरोपी आहेत त्यांना अरेस्ट केलेला आहे. ह्या मल ह्या हल्ल्यामध्ये एकूण आठ आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि ते आठपैकी चार आरोपी आम्ही काल रात्री अरेस्ट केलेले आहेत.
आमचा जो तपास आहे त्या तपासाप्रमाणे मयत व्यक्ती हा आळंदीहून निघून हा सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर ह्या ठिकाणी जाण्यासाठी निघाला होता. आरोपीने जे आहे त्याचा आळंदीपासूनच पाठलाग करायला सुरुवात केली होती आणि हा आरोपी जो मयत आहे, जो जेवायला रात्री आठच्या सुमारास त्या हॉटेलला थांबला असता त्याच्यावर यांनी हल्ला केलेला आहे.
मयत नेमकी काय आहे?
ह्यातले जे आरोपी आहेत आणि हा स्वतः मयत आहे, हा सुद्धा मोकाच्या गुन्ह्यातला आरोपी आहे आणि गेल्या महिन्यात सात फेब्रुवारीला त्याचा जामीन झाला होता आणि तो जामिनावर मुक्त होता. आणि जे ज्यांनी याच्यावर हल्ला केला आहे, जे हल्लेखोर आहेत, त्यांचासुद्धा क्रिमिनल रेकॉर्ड आहे. ते पण मर्डर, डबल मर्डर, मोका अशा सगळ्या गुन्ह्यातले ते आरोपी आहेत.
तर दोन टोळी युद्धातून झाला अशी देखील माहिती समोर येते. दोन्ही गुन्हेगारी स्वरूपाच्या टोळ्या होत्या आणि त्यांच्यातील जुन्या वादातून हा प्रकार झाला असते.
हे जे दोन्ही हे जे ग्रुप्स आहेत ह्यांच्यामध्ये आपापसातल्या स्पर्धेतनं आणि चढाओढीतनं हा प्रकार झाला असावा असं म्हणायला वाव आहे, परंतु जोपर्यंत माझा तपास कंप्लीट होत नाही तर मी तोपर्यंत निश्चितपणे ह्याच्यावर भाष्य करू शकणार नाही. मारेकरी हे सराईत गुन्हेगार आहे. आता आम्ही त्यांचा सगळा क्रिमिनल रेकॉर्ड हा चेक करतो आहे, तो जमा करतो आहे आणि त्याप्रमाणे योग्य ती कलमं लावून त्यांच्यावर कारवाई होईल.